अरे मम्मी रस घे ना, रस संपलाय तो आता. रस घे ना,
मग टाक माय ओलशी.
घे ना अजून रस घे ना. एवढा एवढाच घेतलाय तो.
आता एवढा खाऊ दे ना.
घे ना घे ना. हम्म मम्मी घे ना अजून, तो संपला तर एक पळीच घेतला आता, अजून घे ना.
टाक माय ओलशी रस.
बाई खाऊ न द्या ना मला, इथं गडबड झाली खायची. काय महिन्यापासून उपाशी असल्यावर करून राहिले, दे मला रस दिन रस दिन रस दिन.
असं का म्हणून राहिले
काय माय जेवायला बोलिलंय, रस दी म्हणलं माय रस दी.
आणि रस वाईट नाही होय मम्मी.
रस वाढी नाही काय वाढना. टाक माय ओलशी.
देवा दादा काय महिन्यापासून उपाशी होते काय तुम्ही?
चल बा काय खरं आहे.
रसा वास.
हा महिन्या काय बसतो आता तीन बारा झाला रस वाढा रस वाढा म्हणते तर रस वाढी ना तर काय व्हायना.
अय बस ना मम्मी.
जाते मी, झालं माय आता
अगं बस ना बस ना.
जाते बाबा. काहीतरी थांबतून काय जेवतू. रस वाढ म्हणलं माय, रस वाढ म्हणलं माय, बिलकुल रस वाढी ना. काय कोडा ताट खावा का काय जाते आता.
बाई चालल्या,
अगं काय पिया ती मम्मी तो मुळे उठून गेली चालले म्हणजे
जाऊ दे मला खाऊ द्या पोकळी.
अवघड आहे बाबा.